भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शुक्रवार दिनांक ६ डिसेंबर रोजी ६८वी पुण्यतिथी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ६८व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो अनुयायी दादरच्या चैत्यभूमी येथे येतात. समाजसुधारक, अर्थतज्ज्ञ, विचारवंत, राजकारणी आणि स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री भीमराव रामजी आंबेडकर यांनी ६ डिसेंबर १९५६ रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यानंतर ६ डिसेंबर हा दिवस भारतात महापरिनिर्वाण दिवस म्हणून ओळखला जाऊ लागला. दरवर्षीप्रमाणे यंदाही महापरिनिर्वाण दिनानिमित्त १ डिसेंबरपासून लाखो अनुयायी मुंबईतील त्यांचे समाधीस्थळ असलेल्या चैत्यभूमी परिसरात दाखल झाले आहेत. लाखो अनुयायी हे चैत्यभूमी स्तूपात ठेवलेल्या आंबेडकरांच्या अस्थिकलश व प्रतिमेस अभिवादन करत बाबासाहेबांचे दर्शन घेतील. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ६८व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने वावीवेस परिसरातील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महामानवास अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे, जिल्हा चिटणीस मीरा सानप, विश्वनाथ सिंग, शरद जाधव, प्रकाश आव्हाड, अरुण पाबळे, नाना बाबर, कार्तिक पगार, सुभाष करपे, राजेश घुगे, अतुल गुजराती, निलेश दिघे आदींसह भाजपाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
या देशाचे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिवस. 6 डिसेंबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आपल्या सगळ्यांमधून निघून गेले, परंतु त्यांच्या मागे जात असताना त्यांनी या देशाला एक घटना देऊन गेले. त्या घटनेच्या आधारावर आज देशाचा कारभार चालू आहे. खरं तर बाबासाहेबांनी वंचितांसाठी, शोषितांसाठी, दीनदलितांसाठी, दुबळ्यांसाठी जे काम केलेलं आहे ते आजपर्यंत या देशाच्या धर्तीवर दुसऱ्या कोणत्याही महान विभूतीच्या हातून झालेलं नाही. असे डॉक्टर बाबासाहेब आपल्यामधून जाऊन अनेक वर्ष झाले, परंतु आजच्या या महापरिनिर्वाण दिवसाच्या निमित्ताने मी या देशातल्या आणि या तालुक्यातल्या आमच्या विरोधकांना, विशेषतः काँग्रेसवाल्यांना सांगू इच्छितो की हे महान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न देण्याचा जो उपक्रम आहे तो भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळामध्ये झाला. डॉक्टर बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये एकदा नव्हे तर दोनदा पाडण्याचं पाप या काँग्रेसवाल्यांनी केलं आणि आज त्यांचे युवराज हातामध्ये घटनेचं पुस्तक घेऊन सबंध देशभर फिरत आहेत, परंतु ही घटना लिहिणाऱ्या डॉक्टर बाबासाहेबांचा यांनी दोनदा पाडून अपमान केला हे मात्र ते सोयीस्करपणे विसरून गेले. असो, डॉक्टर बाबासाहेब यांच्या आत्म्याला शांती लाभलेली आहे. त्यांनी दाखवून दिलेल्या वाटेवर आज देशभराची तमाम 140 कोटी जनता चालत आहे. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी त्यांना अभिवादन करतो, थांबतो. जय भीम, जय हिंद.
का?
तसं पाहिलं तर आज तसा दुःखाचा दिवस आहे. ज्या महामानवाला परमेश्वराने त्याच्याजवळ ओढून नेलं तो दिवस म्हणजे आजचा महापरिनिर्वाण दिन. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती महान होते हे आपल्याला त्यांच्या कार्यातून, त्यांच्या एकंदरीत घटनेतून आणि त्यांनी लिहिलेल्या संविधानातून आपल्या सर्वांना माहीत होतं. परंतु सांगायला हरकत नाही का आमच्या भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्यांना पुरेपूर न्याय देण्याचा प्रयत्न केला. आता जयंत बाबूंनी सांगितलं का भारतरत्न पदवी ही भारतीय जनता पार्टीने अटल बिहारी यांच्या काळामध्ये त्यांना बहाल केली. त्याचप्रमाणे त्यांचं इंग्लंडमध्ये घर होतं, ते घर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मुक्त केलं आणि हे या ठिकाणी भारताच्या लोकांसाठी समोर सुपूर्द केलं. तसंच या ठिकाणी दैत्यभूमी, चैत्यभूमी, त्याचप्रमाणे या ठिकाणी इंदू मिल ह्या जागा डेव्हलप करून त्या इंदू मिलमध्ये भव्य दिव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी मोठा सन्मान केलेला आहे. अशा महामानवास मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पित करतो. धन्यवाद.
भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि त्यांच्या चरित्रातला एकच किस्सा सांगतो. त्यांच्या ऑफिसमध्ये जेव्हा घटनेचं काम लिहित होते त्यावेळेस त्यांचा कारकून त्याला ते म्हणाले, आज मला उशीर लागेल, मला लिखाण भरपूर आहे, तू घरी जा आणि सकाळी लवकर नाही आला तरी मी तुझ्या अगोदर येईल, त्याच्यामुळे चाव्या माझ्याकडे राहू दे. असं म्हटल्यानंतर तो निघून गेला आणि तेव्हा बाबासाहेबांनी लिहायला सुरुवात केली आणि सकाळी आल्यानंतर तेव्हा बाबासाहेबांनी मान वर केली, तू अजून गेला नाहीस का? एवढी एकाग्रता ह्या मानवाच्या ठिकाणी, अशी एकाग्रता उभ्या विश्वामध्ये कोणाच्याही वाट्याला आली नाही, ती बाबासाहेबांच्या वाट्याला आली. त्यांना अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.